जलसंपदा विभागामार्फत कोकण विभागासाठी असलेले कोकण विकास कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांच्या अंतर्गत अ, पूर्ण कोकण विभागामध्ये असलेले अ, पाटबंधारे प्रकल्पांची माहिती देण्यासाठी आपण अ, हे स्टॉल उभं केलेलं आहे. याच्यामध्ये अ, विभागांतर्गत विभागांतर्गत असलेले मोठे प्रकल्प, लघु प्रकल्प, मध्यम प्रकल्प त्यां- आणि त्यांच्या अ, जलपुरवठ्यामुळे लोकांसाठी सिंचनासाठी होणारा पाणी पुरवठा, याच व्यतिरिक्त अ, जलविद्युत निर्मिती, पर्यटन, अ, औद्योगिक अ, म- महामंडळे यांच्यासाठी होणारा पाणी पुरवठा, अशा विविध योजनांसाठी अ, आपल्या धरणांमध्ये उपलब्ध असलेल्या पाणीसाठ्याचा उपयोग होतो. अ, लोकांच्या अ, सिंचनासाठी, शेतीसाठी, अ, सिंचनासाठी आपण पाणी पुरवठा करतो. त्यामुळे लोकांच्या अ, शेतीतून उत्पन्नाची अ, प्रतवारी किंवा टक्केवारी वाढते आणि त्यांच्या जीवनमानामध्ये फरक पडतो. अ, असे अ, कोकण विभागामध्ये एकूण दोनशे एकोणीस प्रकल्प आहेत आपले. त्याच्यापैकी एकशे अडुसष्ट पूर्ण प्रकल्प आहेत आणि एकावन्न प्रकल्प आहेत ते अ, बांधकामाधीन आहेत. त्यांचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर अ, सिंचनाचं आपलं कोकण विभागाचं उद्दिष्ट अ, जवळपास पूर्ण होईल.
काय बोलायचं? काय माहितीच नाही बोलायचं.